नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. रामदासपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीतील रेल्वे स्टेशन चौकात वाहन जप्तीसाठी गेलेल्या चार जणांवर प्राणघातक हल्ला केल्याची घटना रविवारी घडली. आरोपींनी धारदार शस्त्रांनी हल्ला चढविल्याने चार जण गंभीर जखमी झाले असून यामधील एकाची प्रकृती चिंताजनक आहे. या प्रकरणी रामदासपेठ पोलिसांनी गुन्हा दाखल करून दोन जणांना ताब्यात घेतले आहे. रेल्वे स्टेशन परिसरातील माल धक्क्याजवळील एका ढाब्यावर चार जण वाहन सीज करण्यासाठी गेले होते. यावेळी वाहन सीज करीत असताना दोन गटात तुफान हाणामारी झाली. दुचाकी, चारचाकी वाहनावर असलेले थकीत कर्ज मिळत नसल्याने असे वाहन जप्त करण्याची प्रक्रिया करण्यात येत आहे. मात्र असे करीत असताना वाहन जप्त करणाऱ्यांकडून नियमांचे उल्लंघन होत असल्याची माहिती रामदासपेठ पोलिसांनी दिली. याच कारणावरून रेल्वे स्टेशन चौकात हाणामारी झाल्याची माहिती समोर येत आहे. या हाणामारीत धारदार शस्त्रांसह चाकूने हल्ला चढविल्याने जिया अहमद सईद अहमद वय एकोणपन्नास वर्ष, फैजान अहमद जिया अहमद वय बावीस वर्ष, राहणार दोघेही सोळाशे प्लॉट, अकोटफैल, अकोला, इरफान अहमद सईद अहमद वय अडतीस वर्ष व इम्रान अहमद जाफर अहमद वय चोवीस वर्ष, दोघेही राहणार ताज चौक, इंदिरानगर, अकोटफैल, अकोला हे चार जण गंभीर जखमी झाले. यामधील इरफान नावाच्या जखमीची प्रकृती चिंताजनक आहे. या हल्ल्याची माहिती मिळाल्यानंतर रामदासपेठ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर जाहिद खान, शादाब खान दोघेही राहणार जगजीवन पोलीस चौकीजवळ, अकोटफैल, अकोला या दोघांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती देण्यात आली. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.